छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर, लासूर चोपडा. राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर या अभियानांतर्गत चोपडा तालुक्यातील सर्व गावांना एकत्रित महसूल व विविध शासकीय सेवा देण्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते झाले. त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधला तसेच विविध योजनांचे लाभ व धनादेश प्रदान केले. यावेळी 1100 ते 1200 नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी विविध शासकीय योजनांचा थेट लाभ गावातच देण्यात आला. यामध्ये विविध विभागांचे अधिकारी सहभागी झाले होते. त्यामध्ये महसूल, ग्रामविकास, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम, महावितरण, वन विभाग, ग्रामीण पाणीपुरवठा आदी पदाधिकारी उपस्थित झाले होते. यावेळी उपस्थित मान्यवर व अधिकारी ए. के. गंभीर सर, देवीलाल बाविस्कर, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गटविकास अधिकारी अनिल विसावे, डॉक्टर प्रदीप लासूरकर, तालुका आरोग्य अधिकारी अभियंता राजपूत, महावितरण राजेश मोरे, पाणीपुरवठा विभाग तसेच तालुका व मंडळ स्तरावरील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन भूषण पाटील, ग्राम महसूल अधिकारी, तहसील कार्यालय चोपडा यांनी सूत्रसंचालन व समारोप केला. या शिबिरामुळे नागरिकांना गावातच शासनाच्या सेवा उपलब्ध झाल्या. यामुळे प्रशासनाविषयी समाधान आणि सकारात्मकता भावना निर्माण झाली.
छत्रपती शिवाजी महाराज महा अभियानाच्या अंतर्गत आज जवळपास 531 लोकांना घरपोच शासनाच्या नियमाप्रमाणे कास्ट सर्टिफिकेट असतील, जातीचे आपल्या डोमिसाईल असतील, रेशनिंग कार्ड असेल, ह्या विविध योजनेचा फायदा घरापर्यंत पोहोचवण्यासाठी हा कॅम्प इथे घेण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे सहकार मंत्री, महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय राज्यमंत्री योगेशजी कदम साहेब यांच्या संकल्पनेतून ही योजना सुरू झाली की जनतेच्या दरबारात जाऊन जनतेच्या समस्या गावात सोडवायच्या. अगदी किरकोळ समस्या असतात जनतेच्या, की रेशनिंगमधलं नाव कमी करायचं, रेशनिंगवरचं कार्डावरचं नाव वाढवायचं आहे, त्याचप्रमाणे दाखले हे किरकोळ किरकोळ असतात, पोट खराब जमिनीचा तो छोटा विषय असतो. छोट्या छोट्या विषयासाठी ही लोकं तहसीलला फिरतात, त्यांना तहसीलवर पण लोड येतो आणि बऱ्याच वेळेला हे येतात तेव्हा अधिकारी वर्ग कुठेतरी बाहेर असतो, मिटिंगांमध्ये असतो आणि त्या व्यक्तीचा वेळ वाया जातो. म्हणून गावात जाऊन प्रत्यक्ष या लाभार्थ्याला गावामध्ये लाभ द्यायचा ही संकल्पना महाराष्ट्र राज्याची असल्यामुळे त्याचा कॅम्प या ठिकाणी आपण घेतला. याआधी आपण एक चोपडा शहरात घेतला, एक आडावदला घेतला आणि आज लासूरमध्ये घेतला.
जवळपास 531 लोकांना याचा लाभ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त काही लोकांच्या समस्या होत्या, घरकुलाच्या संदर्भातल्या समस्या होत्या, काहींना रेतीच्या समस्या होत्या, काहींना शेतात जाण्याचा रस्ता बंद केला गेला, अशा विविध समस्या होत्या. त्या समस्यांचं सुद्धा इथे निरकट मोठ्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केला गेला. हे करत असताना सहकारी वर्ग म्हणून आपल्याला तहसीलदार जे आहेत, थोरात साहेब आहेत, BDO Vasave आहेत, साळुंके साहेब आहेत, लासूरकर आहेत, त्यांचंही सहकार्य लाभलं. सर्व अधिकारी वर्ग इथे होता, फॉरेस्टचे अधिकारी होते, या सर्वांनी योग्य सहकार्य केलं आणि जनतेला न्याय देण्यासाठीचा सरकारचा जो प्रयत्न त्याचा हा एक भाग म्हणून इथे आपण ही दाखले वाटप करत असताना काही गरीब लोक असतात, त्यांना वाटतं की आम्ही तहसीलला गेलो तर आमचा पैसा खर्च होतो. हा खर्च नव्हता, त्यांच्या दारात जाऊन त्यांना सर्टिफिकेट देण्याची योजना ही शासनाची अतिशय चांगली योजना आहे. याचा लाभ जनतेने जास्तीत जास्त घ्यावा. या व्यतिरिक्त काही लोकांमध्ये गैरसमज असतो, काही लोक जी गावातली दलाल असतात ती वेगवेगळं सांगतात, या दलालांपासून सावध राहायला पाहिजे. साधं उदाहरण द्यायचं झालं तर 18 वर्षाचा मुलगा ज्यांच्या घरात असतो त्यांना संजय निराधारच्या ज्या योजनेमधल्या वेगवेगळ्या योजना असतात त्यातला लाभ भेटत नाही, पण त्यांच्याकडनं काही दलाल पैसे घेतात, त्यांचा फॉर्म भरून घेतात, पण मुळात ती योजना त्यांना लागू होत नाही. मग ती लोकं फिरतात आणि ती लोकं नाडली जातात. हे होणं म्हणून आम्ही जनतेला त्या संदर्भात देखील सूचना केल्या. तहसीलदारांना सांगतो आता की आपण व्यवस्थित जे नियम आहेत त्याचे जे पॉईंट दिले हे संपूर्ण ग्रामसेवकांना सुद्धा सांगा, कारण ग्रामसेवकांचा दाखला असतो, त्यांच्यावरती एन्डोर्समेंट असते, ते करत असताना त्यांच्या जर लक्षात आणून दिलं तर त्यांचा वेळ जाणार नाही आणि आपलंही काम वाढणार नाही. पण जनतेच्या दरबारात जाऊन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून सातत्याने पालकमंत्री गुलाबरावजी पाटील असतील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन असतील, आदरणीय सावकारे असतील, त्याचप्रमाणे रक्षाताई येते आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वात महायुतीचे कार्यकर्ते, महायुतीचे आमदार या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये लोकांच्या समस्या सोडवत आहेत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.